नमस्कार मित्रांनो, आज तारीख झालेली आहे 22 जानेवारी 2024. टाईम होत आहे दुपारचे 2 वाजून 14 मिनिटे. चला तर मित्रांनो, आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. या माझ्यासोबत शाईन काकडी गेलेली आहे 835 रुपये कॅरेट. तर
ज्ञानेश्वर भगत का?
हा
तुमचा लाईव्ह आम्ही रोज पाहतो ना.
पाहता का?
835.
चांगले गेले. किती कॅरेट आणले? थोडं इकडून या ना.
11 कॅरेट आहे.
किती कॅरेट आणले?
11.
समाधानी आहे दादा?
समाधानी ना.
व्हेरायटी कोणती काकडीची?
शाहीन.
कोणतं गाव कोणतं आपलं?
जातेगाव, जिल्हा
तालुका नाशिक ना?
नाशिक.
अजून काय आणलं होतं?
काय नाही, काकडीच होती.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
900 रुपयापर्यंत बाजार.
900 रुपये. कमीत कमी
कमी 500 रुपयाच्या पुढे ते हलकी काकडी 500.
500 ते 900.
हा.
धन्यवाद दादा. 650ला 7 कॅरेट. लय कमी गेलं ना.
एवढा भारी माल तुमचा आहे, काय करता आता?
निर्मल ना? काय भाव गेला दादा? बघू सर काय. 2175ला 12 कॅरेट. काय भाव गेला भाऊ? बघू. 3600ला 19 कॅरेट. कोणतं व्हेरायटी हे का? कोणती व्हेरायटी? व्हेरायटी निर्मल. बदला माल दुधी भोपळा 150ला 3 कॅरेट, 150 रुपये कॅरेट. दादा किती कॅरेट आणले आज? 3च कॅरेट आणले का? अजून काही दुसरं काही नाही आणलं?
इकडे आपल्या दोन जाळ्या आहेत.
गावठी 900 रुपयाला 2 कॅरेट.
अरे पाच जाळ्याला कोण शेतकरी? चल लोट.
मेघना वांगे 300 रुपये कॅरेट.
300.
हे लाईट चालू आहे.
300.
दाखव.
हे
अंडे आहे, त्याला अंडे नको टाकू.
अंडे नहीं पाहिजेत ना?
फोटो काट के क्या करेगा?
अरे काम है सर जी उसका.
इसमें कलर मारने का.
क्या मालूम नहीं यार.
दिया ये ना.
कितना गया?
190 रुपये गया.
190. सुपर माल आहे.
पण मग चांगलं जायला पाहिजे, अजून थोडा माग जायला पाहिजे होतं ना.
तेच ना. ठीक आहे.
परेशानी झाली. परवडलं का सांगा बरं असं?
190 रुपये नाही तर.
नाही परवडत मग. नाही.
शिमला मिरचीचे आजचे बाजारभाव झालेले आहेत 250 ते 375 रुपये कॅरेट, 10 किलो वजन या मालाचे लिलाव झालेले आहेत. आजचे गिलक्याचे बाजारभाव झालेले आहेत 250 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत कॅरेट, 13 किलो वजन जवळपास. आजचे दोडक्याचे बाजारभाव झालेले आहेत 500 ते 750 रुपये कॅरेट, 13 किलो वजन जवळपास. सर आवकच नाही आली आज, सांगू नाही शकत. सर्व कुरमुरा वाल पाहू शकता मित्रांनो, वाल पापडी 1500 रुपये क्विंटल. दादा जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
1650.
1650. कमीत कमी
कमीत कमी 1400 पासून.
1400 पासून, 1400 ते 1650 रुपये क्विंटल. कुरमुरा वाल ना?
हो.
आणि वाल पापडी?
वालपापडीचं नाही सांगतो.
अजून काय आणलं तुम्ही?
बस वालच आणलं.
कुठलं गाव कोणतं आपलं?
मखमलाबाद, तालुका नाशिक.
तालुका नाशिक. ते सर्व नाशिकच आहे. चला बरं आहे. ही कोणती व्हेरायटी आहे दादा घेवड्याची?
हा,
कोणती व्हेरायटी आहे नाही माहीत.
ते आपल्याला नाही सांगता येणार बरं का. असे पण दुसरीकडे.
2000 रुपये क्विंटल. काय म्हटले?
हा, दुसरे असे येते.
दुसरेच आहे. तुम्ही ड्रायव्हर आहात?
हा.
अच्छा अच्छा.
2000 रुपये क्विंटल घेवडा. जास्तीत जास्त जे बाजारभाव झालेले आहेत 2500 रुपये क्विंटल घेवड्याची आवक पाहू शकता मित्रांनो. धरा, जास्तीत जास्त 2.5पर्यंत गेला आज. कुठले गाव कोणतं आपलं?
ततानी ततानी सटाना.
तालुका सटाणाहून आले. बरं आहे. अशा प्रकारचा माल गेलेला आहे 2500 रुपये क्विंटल. व्हेरायटी कोणती दादा?
वैष्णवी.
वैष्णव. 2560. म्हणजे नाव काय बियाण्याचं?
वैष्णवी.
वैष्णव. पहिल्यांदा ऐकतो व्हेरायटी, नवीन आहे का?
हा.
आजचे गाजराचे बाजारभाव झालेले आहेत 1000 रुपयापासून ते 2300 रुपयापर्यंत क्विंटल. गाजराची आवक पाहू शकता मित्रांनो, 1000 रुपयापासून ते 2300 रुपयापर्यंत क्विंटल गाजर. गावठी कोथिंबीर, अशा कोथिंबीरचे बाजारभाव झालेले आहेत 2400 रुपये शेकडा. 2400 रुपये शेकडा.
झालं का? ए दाद्या, ते नंतर फोटो
हा माझं नाही. गावठी कोथिंबीर ही गेलेली आहे 3200 रुपये शेकडा. 3200 रुपये शेकडा. अशा मेथी गेलेली आज 1500 रुपये शेकडा. अशा प्रकारची शेपू गेलेली आहे आज 3250 रुपये शेकडा. 3250 रुपये शेकडा शेपू. मामा एका मोजून लावल्या जातात का हो?
आजचे कांदापातचे बाजारभाव झालेले आहेत 2000पासून ते 2700 रुपयेपर्यंत शेकडा सरासरी बाजारभाव.
असं जसे लावले जातात, शिपाई उभे आहेत.